तर लाडकी बहीण योजनेमुळे महिलांना सशक्त करण्यासाठी मोठी मदत होत असल्याची प्रतिक्रिया माजी मुख्यमंत्री शिवराजसिंह चौहान यांनी NDTV मराठीला दिली आहे. त्यासोबतच या योजनेचा महायुतीला फायदा होईल असे त्यांनी म्हटलंय. तर राज्यात महायुतीचं सरकार येईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केलेला आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी NDTV मराठीशी बोलताना लाडकी बहीण योजनेबद्दलही कौतुक केलंय आणि त्यामुळेच आमूलाग्र बदल होतील असंही म्हटलेलं आहे. लाडकी बहीण योजनेमुळेच आमूलाग्र बदल घडलेले आहेत असंही त्यांनी यावेळेला स्पष्ट केलंय. तर पुन्हा एकदा महायुतीचं सरकार राज्यात येणार असाही विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. मात्र याच वेळेला शिवराजसिंह चौहान यांनी विरोधकांवरतीही जोरदार टीका केलेली आहे आणि सरकारी योजनांचा मात्र उल्लेख करत असताना त्यांनी कौतुक केलंय. शिवराजसिंह चौहान यांनी विरोधकांवरती बोलत असताना मात्र जोरदार निशाणा साधलेला आहे आणि सरकारी कामांचं कौतुक करत सध्या सरकारच्या सुरू असलेल्या योजनांबाबतही स्तुतीसुमनं उधळली आहेत. तसंच राज्यामध्ये महायुतीचं सरकारच पुन्हा एकदा विराजमान होईल असा विश्वास देखील त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे.
लाडकी बहीण योजना ज्यांच्या संकल्पनेतून समोर आली ते म्हणजे बहिणींचे लाडके भाऊ, अर्थात हा परिचय ज्यांच्यासाठी पुरेसा आहे ते मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री आणि वर्तमानमध्ये देशाचे कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान आपल्यासोबत आहे. सर, लाडली बहन योजना मध्य प्रदेश में बनाई गई, महाराष्ट्र की राजनीति में क्या असर है लाडली बहन योजना का? क्या लाडली बहन महायुति सरकार को?
आधी आबादी को पूरा न्याय है लाडली बहन या लाडकी बहन योजना। हमारी गरीब बहनें कई बार अगर जरूरत पड़ती थी तो 1000-2000 रुपए के लिए भी परेशान होती थी। बहनों को भी जीने का हक और मुस्कुराने का अधिकार है, इस धरती के संसाधनों पर भी उसका हक है और इसलिए यहाँ महायुति की सरकार में मध्य प्रदेश में हमने अपनी बहनों को पूरा लाभ दिया है। मुझे कहते हुए प्रसन्नता है कि मध्य प्रदेश में भी और महाराष्ट्र में भी जिन बहनों के खाते में पैसे आए उन्हें पैसा व्यर्थ नहीं गंवाया। कई ने तो छोटे-छोटे काम धंधे चालू कर दिए। लाडकी बहना योजना से उनकी जिंदगी बदल रही है। भाजपा और महायुति की सरकार जो कहती है वो करती है और इसलिए विकास और जन कल्याण के लिए, बहनों के सशक्तिकरण के लिए, बच्चों के बेहतर भविष्य के लिए और किसानों के कल्याण के लिए लोग बीजेपी को, महायुति की सरकार को वोट करें।
तर नक्कीच हे होते मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री शिवराजसिंह चौहान आणि देशाचे वर्तमान कृषी मंत्री. लाडक्या बहिणींना सक्षम करण्यासाठी पुन्हा एकदा महाराष्ट्रात महायुतीचं सरकार येईल अशी प्रतिक्रिया जी आहे ते शिवराजसिंह चौहान यांनी दिली आहे. कॅमेरा पर्सन अभिषेक मावळेसह शुभम बायस्कर, NDTV Marathi, Amravati.